नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी दीपा, तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. तर आज मी एक स्पेशल recipe घेऊन आली आहे, ती म्हणजे चुलीवरचं सुक्या आंबाडीचं कालवण. आता सुकी ambad बोलल्यावर काही काही लोक सुकट बोलतात, ambad बोलतात, तर आमच्याकडे ह्याला आंबाडच असं बोलतात. तर आपण आज सुक्या आंबाडीचं कालवण करणार आहोत. चला तर मग आपण आता साहित्य बघून घेऊया. मी साफ केली आहे ambad पहिली आणि त्याच्यानंतर ती पाण्यात ठेवून घेतलेली आहे, पंधरा वीस मिनटं पाण्यात ठेवलेली आहे. त्यानंतर शेंगा आणि बटाट घेतलेले आहे कापून, एक कैरी घेतलेली आहे आणि वांग्यांचे काप करून घेतलेले आहेत. आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ, घरगुती मसाला, टोमॅटो, कांदा, चिकन मसाला घेतलाय, कोथिंबीर, चिंचेचा कोळ आणि हे वाटण करून घेतलेलं आहे. हे ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे, त्याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो घातलेलं आहे आणि थोडंसं आलं टाकलेलं आहे. तेल तापलेलं आहे, आता त्याच्यात मी कांदा टाकते. कांदा थोडासा शिजत आल्यावर त्याच्यामध्ये आलं लसूण बारीक केलेलं आहे ते ॲड करूया. ते चांगलं परतून झालेलं आहे. त्यात मी टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो मी थोडंसं वाटणात सुद्धा टाकलेलं आहे, पण ह्याच्यामध्ये पण थोडंसं मी परतताना टोमॅटो टाकते. कांदा टोमॅटो चांगलं परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. थोडीशी हळद, घरगुती मसाला, चिकन मसाला हे ॲड केलेलं आहे. आता हे आपण परत एकदा परतून घेऊया.
हे चांगलं मिक्स झालेलं आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता त्याला छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता त्याच्यामध्ये मी शेंगा आणि बटाटा टाकून घेतेय. ह्याच्यात मी ambad टाकतेय. हे चांगलं आता आपण मिक्स करून घेऊया. आता मी एक तांब्याभर पाणी ॲड केलेलं आहे ह्याच्यात. आता मी झाकण ठेवते एक दहा पंधरा मिनिटासाठी. तोपर्यंत आपल्या शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा शिजणार आहे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात वांग टाकायचं आहे. आता आपला बटाटा शिजत आलेला आहे. जर वांगी टाकून घेऊया, कारण की वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे वांगी आणि कैरी ती टाकून घेऊया.
आता मीठ टाकतेय मी, चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचं आहे त्याच्यात. पुन्हा एकदा झाकण ठेवून एक उकळी घेऊ घ्यायची आहे. वांगी पण शिजत आलेली आहे, तर त्याच्यामध्ये आता चिंचेचा कोळ आणि वाटण करून घेतलेलं आहे ते टाकूया आणि कोथिंबीर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं चुलीवरचं आंबाडीचं कालवण हे खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला ही माझी recipe कशी वाटली हे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.